मी व्हीलचेअरवर असलो तरी हे मला खेळण्यासाठी ओढून आणतील. एम एस धोनीनं चेन्नई सुपर किंग्स आणि त्याच्या कनेक्शनबद्दल केलेलं हे स्टेटमेंट. आता सध्या धोनी फिट आहे, शून्य पॉईंट एक सहा सेकंदमध्ये स्टंपिंग करतोय, एखादी चोरटी सिंगल काढतोय, पण तरीही प्रश्न पडलाय चेन्नईला धोनीची खरंच गरज आहे का? आरसीबी विरुद्धच्या मॅचमध्ये आरसीबीनं एक भलं मोठं टार्गेट चेन्नईसमोर दिलं होतं. चेस करताना चेन्नई गणलेली, त्यात धोनी पार नवव्या नंबरला बॅटिंगला आला आणि जिंकण्याच्या उरल्या सुरल्या आशाही संपल्या. त्यानंतर राजस्थान रॉयल्स विरुद्ध झालेल्या मॅचमध्ये शेवटच्या ओव्हरला वीस रन्स करण्याचं टार्गेट उरलं होतं, पण धोनी आऊट झाला आणि चेन्नई हारली. धोनीचं बॅटिंग ऑर्डरमध्ये उशिरा येणं, टार्गेट टप्प्यात असताना मॅच फिनिश न करता येणं, यामुळं चेन्नईकडून दोन मॅचेस गेल्यात. धोनीचं वय, त्याचं फक्त ipl पुरतं क्रिकेट खेळणं, यामुळं धोनीच्या फॉर्मबद्दल चर्चा होतीच आणि धोनी आत्तापर्यंत तरी फेल गेला. पण वय झालं, फॉर्म गेला तरी चेन्नईला धोनी का हवाय? मैदानावरच्या गणितांपेक्षा मैदानाबाहेरचं बिझनेसचं गणित यासाठी कसं महत्त्वाचं आहे पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. एक दोन सीझन आधी मॅच संपल्यावर धोनीचे फोटो आणि व्हिडिओ यायचे, त्यामध्ये त्याच्या आजूबाजूला यंगस्टर्सचा घोळका असायचा. धोनी सुद्धा त्यांना टिप्स देत असायचा. चेन्नईनं कॅप्टन बदलल्यापासून धोनी ऋतुराजला गाईड करताना सुद्धा दिसला. त्यामुळं पुढची पिढी घडवण्यासाठी धोनी थांबलाय अशी ही चर्चा झाली. पण या सीझनला धोनीसाठी नियम बदलले गेले. त्याच्याकडून परफॉर्मन्स होत नसताना सुद्धा त्याला टीममध्ये ठेवण्यात आलं. साहजिकच प्रश्न पुढे आला, का? जिंकणं, प्लेयर्सला गाईड करणं, स्वतःला सिद्ध करणं, सगळी उत्तरं चुकीची ठरू शकतात जेव्हा समोर एक मुद्दा येतो तो म्हणजे पैसा. धोनी टीममध्ये आहे तर चेन्नईकडे पैसा आहे, तोही साधा सुद्धा नाही तर खोऱ्यानं आहे. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे ब्रँड व्हॅल्यू. दोन हजार वीसच्या ipl दरम्यान एक सर्वे करण्यात आला होता. त्यानुसार देशभरात चेन्नई सुपर किंग्सचा फॅनबेस सगळ्यात मोठा आहे असा दावा करण्यात आला होता. त्या सर्वेनुसार पाच वर्षाआधी हा फॅनबेसचा आकडा सांगण्यात आला होता सव्वीस पॉईंट आठ मिलियन. आता पाच वर्षात पुलाखालून बरंच पाणी गेलं असलं तरी ब्रँड व्हॅल्यूमध्ये मात्र चेन्नईला मागे टाकणं ना मुंबईला जमलं आणि ना आरसीबीला. ब्रँड व्हॅल्यू बद्दलच्या लेटेस्ट रिपोर्टनुसार धोनीच्या सीएसकेची ब्रँड व्हॅल्यू सगळ्या ipl फ्रँचाईजमध्ये सगळ्यात जास्त आहे. सध्या सीएसकेची ब्रँड व्हॅल्यू एक हजार बेचाळीस कोटी रुपये इतकी आहे. दुसऱ्या क्रमांकावरच्या मुंबई इंडियन्सची ब्रँड व्हॅल्यू एक हजार सोळा कोटी तर तिसऱ्या क्रमांकावर असलेल्या आरसीबीची ब्रँड व्हॅल्यू नऊशे नव्याण्णव कोटी एवढी आहे. दोन हजार पंचवीसच्या ipl मध्ये मेगा ऑक्शन असल्यानं धोनीला रिटेन करणं अवघड होतं, पण चेन्नईनं त्याला अनकॅप्ड प्लेअर म्हणून रिटेन केलं आणि टीम धोनी ब्रँडमुळे मार्केटमधली पोझिशन सेफ ठेवू शकली. ब्रँड व्हॅल्यूचा विषय महत्त्वाचा असतो कारण त्याला अनुसरूनच फ्रँचाईजला मोठ्या स्पॉन्सरशिप मिळतात आणि तगडा रेव्हेन्यू सुद्धा. दोन हजार बावीसमध्ये टी व्ही एस युरोग्रिपनं सी एस के सोबत तीन वर्षांसाठी जर्सी स्पॉन्सरशिपची डील केली होती. या डीलची व्हॅल्यू शंभर कोटी रुपयांपेक्षाही जास्त होती. यानंतर दोन हजार पंचवीसमध्ये इतिहाद एअरवेज आणि फेडेक्स यांच्यासारख्या ग्लोबल ब्रँड्सनं सी एस के सोबत स्पॉन्सरशिप डील केली. या डील्सचे आकडेही कोट्यावधींमध्ये असल्याच्या बातम्या आल्या. साहजिकच हे मोठे ब्रँड मोठ्या रकमेच्या डील करून चेन्नई सुपर किंग्स सोबत जोडले गेले, कारण एम एस धोनी अजूनही चेन्नई सुपर किंग्ससाठी खेळतो. त्याचा मैदानावरचा प्रेझेन्स आणि आपल्या ब्रँडसोबत जोडलं जाणारं धोनी हे नाव ब्रँड्सला चेन्नईसोबत डील करण्याचं कारण ठरतं. हीच गोष्ट विस्कटून सांगायची तर दोन हजार चोवीसच्या एका रिपोर्टनुसार एम एस धोनी तब्बल बेचाळीस ब्रँड्सचं प्रमोशन करतो. हा आकडा अमिताभ बच्चन आणि शाहरुख खान या सुपरस्टार्सपेक्षाही जास्त आहे. साहजिकच धोनी स्वतःच एवढा मोठा ब्रँड आहे की त्याचा फायदा आपोआप चेन्नई सुपर किंग्सला होतो, कारण एखादा ब्रँड जेव्हा धोनीशी थेट जोडला जाऊ शकत नाही तेव्हा तो चेन्नईशी जोडला जातो. आता यामुळं या ब्रँडला चेन्नईसारखी टीम मिळतेच, पण त्यांचं प्रमोशन स्वतः धोनी करत असतो. अर्थात असे डील्स चेन्नईला आर्थिकदृष्ट्या प्रचंड फायद्याचे आहेत, जे त्यांना धोनीमुळेच मिळतात. आता गेल्या I P एलचा एक किस्सा सांगतो. लखनौच्या स्टेडियमवर सी एस के आणि लखनौची मॅच सुरू होती. मॅच पाहायला जवळपास पन्नास हजार फॅन्स आले होते. मॅच लखनौला, पण गर्दी चेन्नईच्या येलो आर्मीची होती. या पन्नास हजार फॅन्सपैकी जवळपास अठ्ठेचाळीस हजार फॅन्सनं चेन्नईची जर्सी घातली होती. या सगळ्या जर्सीजवर मोठ्या अक्षरात एकच नाव लिहिलं होतं, धोनी. चेन्नईच्या चेपॉक स्टेडियमवर मॅच असेल तर विषयच संपला. चेपॉक स्टेडियमची कॅपॅसिटी अडतीस हजार आहे. तिथे चेन्नईची मॅच असली की स्टेडियम हाऊसफुल असतं. सगळ्या स्टेडियममध्ये फक्त पिवळा रंग दिसतो, तर प्रत्येकाच्या जर्सीवर फक्त धोनी हेच नाव असतं. दोन हजार चोवीसच्या I P एलमध्ये स्टार स्पोर्ट्सनं चेन्नईच्या मॅचेसच्या वेळी स्टेडियममधला आवाज मोजला होता. आर सी बी विरुद्धच्या मॅच दरम्यान टॉसच्या वेळी हा आवाज एकशे तीस डेसिबल एवढा होता. तर दिल्ली विरुद्धच्या मॅचमध्ये धोनीनं जेव्हा फोर मारली तेव्हा एकशे अठ्ठावीस डेसिबल एवढा आवाज झाला होता. कोणत्याही एका प्लेअरसाठी रेकॉर्ड केलेला हा आत्तापर्यंतचा सगळ्यात मोठा आवाज आहे. यावरून लक्षात येते ती धोनीची क्रेज, पण समजून घ्यावा लागतो बिझनेस. चेन्नईची मॅच आहे म्हणून धोनीची जर्सी विकत घेणारे, ती मॅचला घालून येणारे अनेक कार्यकर्ते असतात. धोनीच्या फक्त नावावर चेन्नईच्या जर्सीज हातोहात विकल्या जातात. चेन्नईच्या जर्सी सेलमध्ये नव्वद ते पंच्याण्णव टक्के वाटा फक्त धोनीच्या जर्सीचा आहे. आता हा जर्सी विकून मिळणारा पैसा थेट जातो चेन्नई सुपर किंग्सच्या खात्यात. पण विषय फक्त एवढाच आहे का? तर नाही, पैसे स्टेडियममध्ये होणाऱ्या गर्दीमधून सुद्धा मिळतात. I P L मॅचच्या तिकीट विक्रीमधून जे पैसे येतात त्यात होम टीमला एक मोठा शेअर मिळतो. V I P boxes, premium seats या सगळ्याची विक्री होते. आता मागच्या चार पाच सीझनपासून हा धोनीचा लास्ट सीझन असेल अशी चर्चा कायम होते आणि त्याला बघायला चेन्नईतच नाही तर भारताच्या प्रत्येक ग्राउंडमध्ये गर्दी होते. धोनी खेळतोय म्हणून होणारी ही गर्दी जोवर आहे तोवर चेन्नई फायद्यात आहे आणि कदाचित धोनी टीममध्ये सुद्धा. आता पुढचा मुद्दा म्हणजे female fan following. Mumbai, Bangalore, Delhi या फ्रँचाईजच्या वुमन्स I P L म्हणजेच डब्ल्यू पी एलमध्ये ही टीम्स आहेत. अपवाद आहे चेन्नई सुपर किंग्सचा. मग चेन्नईला फिमेल फॅन फॉलोईंग मिळतं कसं? उत्तर आहे धोनी. ऑरमॅक्स स्टडीनं केलेल्या एका सर्वेनुसार सी एस केच्या फॅन फॉलोईंगमध्ये चाळीस टक्के प्रमाण हे महिला फॅन्सचं आहे. या बाबतीत I P एलच्या सगळ्या फ्रँचाईजमध्ये चेन्नई नंबर वन आहे. धोनीची देशभरात असलेली लोकप्रियता याला कारणीभूत असल्याचं सांगितलं जातं. यामुळे होतं काय तर सी एस के हा ब्रँड महिलांपर्यंतही पोहोचल्याचं दिसून येतं.
फ्रँचाईजला याचा मोठा फायदा होत असतो, कारण महिला फॅन्समध्ये चेन्नईच्या टीमची प्रचंड लोकप्रियता असल्यामुळे अनेक फिमेल सेंट्रिक ब्रँड्स आपल्या जाहिरातींसाठी सी एस केचा आधार घेतात. यामुळे सी एस के हा ब्रँड जास्त डायव्हर्स ऑडियन्सपर्यंत पोहोचतो. या सगळ्या गणितामुळे चेन्नईला धोनी हवाच असतो. दोन हजार आठमध्ये जेव्हा ipl सुरू झाली होती तेव्हा चेन्नईच्या टीमला एक पॉईंट पाच मिलियन डॉलर्समध्ये खरेदी करण्यात आलं होतं. आता सतरा वर्षांनंतर दोन हजार पंचवीसमध्ये या फ्रँचाईजची व्हॅल्यू एकशे बावीस मिलियन डॉलर्स एवढी झाली. यात सगळ्यात मोठा वाटा धोनी या ब्रँडचा आहे. त्यातही दोन वर्ष ही टीम बॅन होती हे विसरून चालणार नाही. तेव्हा धोनीवर, चेन्नईच्या टीमवर बरेच आरोप झाले, पण तरीही धोनीमुळे चेन्नईची ब्रँड व्हॅल्यू टिकली आणि चेन्नई आर्थिक गणितात कधी मागे पडली नाही. रन्स होतील न होतील, मॅचेस जिंकल्या जातील किंवा हारतील हा पुढचा विषय, पण ticket sales, brand value, deals या पैसे कमवण्याच्या प्रत्येक मार्गात चेन्नईसाठी मुख्य चेहरा आहे तो म्हणजे धोनी. त्यामुळे जोवर धोनी खेळतोय म्हणून मॅच बघायला येणारं पब्लिक आहे, धोनी खेळतोय म्हणून व्ह्युअर्सचा आकडा वीस कोटींवरून पंचवीस कोटींना जातोय, तोवर धोनी मैदान सोडणं कठीण आहे. दोन हजार आठ साली चेन्नई सुपर किंग्सनं ऑक्शन आधी आपला आयकॉन प्लेअर निवडला नव्हता, पण त्यानंतर महेंद्रसिंग धोनीची टीम हीच त्यांची आयडेंटिटी बनली. आता धोनी नसणं म्हणजे आयडेंटिटी क्रायसिस ओढवून घेणं आणि पैशांच्या गणितात मागं जाणं. त्यामुळं फेल गेला तरी चेन्नई धोनीला सोडत नसते. तुम्हाला काय वाटतं, धोनीनं ब्रँड व्हॅल्यूच्या नादात खेळत राहावं की मैदानाबाहेरच्या ब्रँडपेक्षा मैदानावरच्या धोनी ब्रँडकडे लक्ष द्यावं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि ipl बद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.